हॅलो गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही म्हणजे असाल. दिसतं तोंड माझं दिसतं ना? तर गाईज, तुम्ही थंबनेलवर समजले असेल आम्ही कशाला आलेलो आहे. इकडे काम चालू आज शूटिंगचं तुम्हाला समजेल आम्ही आमची शूटिंग कशी असते. शूटिंगची फिटिंग चालू गाईज. इकडे फिटिंग करायला घेतले परंपरेनुसार. फिटिंग काही हो नाही. इकडे चापाचापी चालू आतमध्ये. विषय काय माहिती आहे का, पोरं आमची कमी आहेत. कमी म्हणजे या रोलमध्ये कमीच आहेत, 4 ते 5 जण आहो आम्ही, जास्ती काही नाही. तर समजेल आता आपल्याला. आणि इकडे भाई माझा फोटो करतोय,
मैं बाबा टिल्लू.
व्हिडिओ करतोय. काय मिनी ब्लॉग तरी चालू केले, करायचा म्हणजे केले की नाही माहित नाही, पण करायचा त्याला. आता आपली शांती ड्रेसिंग मध्ये ना आपण इकडे आलो. काय बोलतो बांधील की
त्याला नको, त्याला नको, माझे दोन चापटी मारा, म्हणून त्याला नका काय बोलू.
आभारला काम दिले. चाल समजेल आता. ही फिट करून बघू आम्ही, चेक म्हणजे चालतं का नाही, चालतं म्हणजे बसतं का नाही समजेल इथं. तर कंटिन्यू राहा, तुम्हाला दाखवतो आम्ही पूर्ण ब्लॉग म्हणजे आमची शूटिंग कशी असते ती. चला काय
ठीक आहे.
भाई बघ कसा बघ बघ थापा बनले. भाई बघ कसा बघ बघ थापा बनले. अरे खिचडी बनवत चायनीज.
कोई आपसे प्यार क्यों करेगा?
बघ बघ भाई. मग कोणाला खूप पाहिजे असेल लग्न बिग्नाला ऑर्डर बिडर करायला द्या ऑर्डर बिडर, नंबर देता, DM करता म्हणा.
मस्त प्लान है.
बंधू हा लागला बंधू, इकडे चालू विषय झालेला आहे. आणि इकडे जस्ट आम्ही कसे भाई ड्रेसिंग चल, ही आपली इथे ड्रेसिंग आहे ना. चला आता आम्ही जातो शूट करायचं आपलं फॅमिली मोठं. चला आतमध्ये आता चल बाय. काही शूट कंटिन्यू करायला घेतलेलं इकडे. आदित्य होतं एक वाला तू
एमर्जन्सी.
इमर्जन्सी तुम्हाला दाखवतो काय आम्ही कॅमेरा दिसता. इकडे चालली कंटिन्यू लेफ्ट का राईट. इकडे आम्ही रॅपिडवाला बंद बनलेला आहे. अशी आमची शूट असते.
हेल्मेट बघ भाई इथं.
आणि ब्लॉगिंग करायला तर त्या प्रणव पण तिथं, कारण का तो बरोबर ब्लॉगिंग घेतलं आमची. बाईक कसं आहे सगळं ना.
कोई आपसे प्यार क्यों करेगा?
अरे भाई, तुम लोग का नाम लिस्ट में नहीं है.
आम्ही तोंड याच्या भरतो आरशान. बघा गाईज, तुम्ही बोला असेल की आलाय कवर तरी किती वाजेल तो तो बारकी गाईज.
मोठा युट्यूबर सध्या टॉपला आहे.
टॉपला ही सातके किक मारायला लागतं.
पण किको चालते गाडी.
आज.
ते नुसतं टेक घ्यायला लागतं.
इमर्जन्सी झालेली आहे गाईस तिकडे बघू शकता.
गाय तिकडे एमर्जन्सी झालेली आहे.
बोरी.
पुन्हा एकदा टेक घेताना मोठा युट्यूबर नुसता किक मारायला लागते.
रेडी का? त्यांना दाखव रे. OTP sir, OTP sir.
थांब थांब जरा.
थांब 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 ना, डायलॉग दे ना मोरू, थांब ना.
लय लांब चालले माणूस ब्लॉगिंग करायला फोटीन दिले.
बोलू करू चालू. हा घे.
हा, लय बरा वाटला, एकदम निवांत.
तसं ना, असं बोल ना.
स्वर्गाला.
इकडं पॅन बिन करले गाईस.
असा श्वास सोड ना डायरेक्ट.
ही कनेक्शन चालू गडबड चालू.
कुला काला नको द्याव.
शूटिंग आमची अशी असते हा, असते.
हा, लय बरं वाटलं. कर रे आता.
हा.
थांब जरा.
हा, लय बरा वाटला, नुसता हलका हलका वाटतंय, एकच नंबर.
या असं येणार तर द्याव ना.
एकच नंबर बघ,
एकच नंबर.
थांब, पहिले एक दोन शूटिंग घेतो आम्ही.
एकच नंबर काय आगाला माझं लावलं एकच नंबर आयला.
असंच राहा. असं तिकडे तिकडे.
नुसतं टेक.
हा ना, काहीतरी डायलॉग दे ना वापस.
नाही, डायलॉग नाही.
समोसा आलो ना.
ये तू गाडी उभं जा.
थांब थांब. असं झालं का?
काय काय आकरून ठेव ते, आधी आधी आकरून ठेव.
या कर फक्त याची क्रॉस कर.
युट्यूबरचं, मोठं युट्यूबरचं कष्ट बघा.
अरे याची कार फक्त याच्या
अरे अर्धी कर ना.
हे बघ असं कर.
आतमध्ये आहे ना. मग इतकी इतकी कार फक्त समजलं म्हणजे हे करले अशी मांड्या दिसतील ना करले.
चल ठीक आहे हा.
अंडरपॅन्ट तुझी दाखवायची नाही,
क्या बोला तूने?
अंडरपॅन्ट तुझी दाखवायची नाही ना, खालती
जे जे जे.
राम
दाखवतच नाही.
कशी कुठे दिसणार मा
दे, मी कालताना येते काय आवरत येते.
का बोलू काय?
डोप्या आण चड्डी
गाय
मग त्याच
कालताना येते मी खाली.
जे जे.
बोलताना मी नाही दाखवत.
कालताना येते काय मी. हा, घे ग, उतर उतर डायरेक्ट.
हा.
हा बस आता बस.
तिथे कोण आला?
मी चालू ठेवली
हा
अशी अशी सर
ग. जाशील ना.
थांब जरा. थांब थांब थांब.
सर सर झाला का? झाला झाला. सर काय तुम्ही OTP पाहिजे सर.
जे जे बाबा OTP जे.
तुला क बोलायला गेला आता वाज द्यायचा होता.
डायलॉग बोलायला नाही.
नाही तू उठ आधी, उठ उठ.
सर सर झाला का?
झाला झाला. या फुलाला सुगंध मातीचा.
थांब ते आहे ते.
उठून रे.
आता हात उघड.
ये
हे बघ.
ऐक,
आता हात उघड.
हा.
आता झालं ना असं वाज या फुलाला सुगंध मातीचा.
सर बोला.
282 नाक्या भेटू.
सर काय?
नाही नाही, 12340.
1 4. हां सर, झाला झाला. Okay sir, payment.
हा.
थांब जरा, थांब. बर.
माझं भाडाचं किती झाला?
तू बोल, जेवण पेमेंट तो किती दिला?
पेमेंट बोल.
युट्यूबरांचे कष्ट.
तिथून ते अजून 30 रुपये आणि वेटिंग चार्ज 20 रुपये, एकूण 50 रुपये.
हागाचं 30 रुपये.
हा का, तू बोल. हे बघ, तिथून इथे 30 आणि 20
गाईस, यांना हागाचं 30 रुपये देतात तो
असं 30 रुपये
हे झालं 50 आणि 50, हे
शुभमला.
बघा ना.
50 अजून घे, हे 50 अजून जे धवाचे
किती बेकार परिस्थिती आहे शुभमची.
पाणी टाकायचं.
पाणी टाकायचं आणि ते पण घेऊन टाकतात.
अजून कॅल्क्युलेशन चालू आहे.
कॅल्क्युलेशन चालू आहे त्यांचा.
टिप तुझी वर
हागाचं किती द्यायचं, पाणी होतं किती द्यायचं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
20 रुपये वेटिंगचे.
हा देतो, स्कॅनर दे.
स्कॅनर.
हे 30 तुझं तिकडून यायचं, 20 वेटिंगचं आणि 50 हे पाणी टाकायचं घे.
हां. हां. पाणी टाकेल.
आणि धारेला आणि हे पण जेवण टाकतं.
आईला फुल टीप.
कळले काय?
हां, आले आले सर, thank you sir.
extra नको बोलू.
Payment
दे, स्कॅनर दे.
सर, आता OTP लागेल सर.
हो जे बाबा जे कौशल नुसता OTP OTP लोले जे.
सर, एक्स्ट्रा चार्ज पण लागेल. काय OTP?
9797.
नाही नाही, थांब.
बाई, शिपम बांधले रॅपिडवाला हेल्मेट बघशील ना, निकाल पोरींचा घेतले बघा. त्याला कोण बोलेल का यो गाड्यांचा?
घालवला आता माझी इज्जत घालविलो. गेला गेला ना आता.
त्यातले अर्धी दे.
बघा एकटे एकटे घातान, बघा एकटे एकटे घातान.
यांचं काय ना चालू नेक्स्ट लोकेशन. हा हे बघा काय त्याला ठेवले ते. चल, आम्ही झालं फिरायला.
ए चल रे, येते का रे?
चला काय, तर आम्ही चाललो नेक्स्ट लोकेशन लोडान चाललो.
येते का?
तिथे दाखवतो शूटिंग. चला.
येते का?
रुको जरा, सबर करो.
पाणी पर नांदणी गावाला सुभ्या वरम्याच्या मांडवाला पाणी पर.
चालू आमच्या व्हिडिओचा राहता करता आई दात तुला
काय शूटिंगला पोरीच भेटत नाही आम्हाला.
काय पोरी शूटिंगला पोरी भेटत नाही त्या इकडे.
कोण असेल तर डीएम करा. कोण असेल तर डीएम करा. का रे बोट सुटले त्याला.
फारा
अरे चांगल्या माणसाला दिले तुम्ही.
गाईच विषय काय झाले होते की आम्हाला शूटिंगला पोर नाही भेटत जरा.
पोर तयार करला येते. अरे थांब, सुटले त्याला. थोडी जाडी आहे पण चालेल.
वन पीस घालायला येते इथं, बघू शकता काय.
अरे सुटले त्याला. सुटले मग तुझा तू घाल ना. तुझा तू घाल कुठं?
बघा काय ते कनेक्शन चालू होणार ते असं.
अरे काय चुत्यागिरी करतो आणि तू
टाकला दाम. कार कार.
म्हणू शकता,
थांब, नीट घालू थांब त्याला. नीट घाल ना, सरळ घाल ना तू.
म्हणू शकता.
ती असतं काय? अरे म्हणू शकता आर बाजूला जाऊ चला.
अक्का कर, अक्का कर, मी घेतो.
हे तिकडे ये, आपल्या एरियाला जाऊ चाललंय.
पहिले हात घाल ना दोन्ही तू पण.
आपल्या एरिया उलटा कार.
कुठं आपल्या एरियाला
तिकडे तिकडे त्याला हो ना, आला इथं काय हे नाही जायला लाज बीज.
काही नाही होत आप.
अरे इथं भारी हो.
आता
अरे पुलावर का पण पुलावर ना मग कुठं
पब्लिक प्लेस मध्ये करते भाई. इकडे बघा काय
म्हणजे पोरी पोरा नाही नेणार जे तुला आम्ही आवशे.
पब्लिक प्लेस मध्ये काम चालू झाले. आयला तुला चला चल.
हात घाल पहिले डायरेक्ट मग
हा ते इकडे काम चालू आहे याचा. जायचं का हे मंदिरात जायचं का?
इकडे नाना
इकडे ये ना, इकडे तिकडे काय पब्लिक सिटी.
काय बघू शकता इकडे विषय मोठा झालेला डायरेक्ट काही जाऊ
विषय झाड आहे ना भाई, चेहरा दाखवा भाई कसं आहे.
आयला. चला काय जाऊ, आता कंटिन्यू करतो, तुम्ही बघत राहा.
सन्याडो.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे।
हे होता आपला फोन इकडे बघू शकता. इकडे भाई यो जरा टॉपच बनले. इकडे जरा पब्लिक प्लेस मध्ये काम करायला घेतलंय. जायला ज्याचा जो इथं असतं इथं आम्हाला
चेहरा दाखवा ना तू.
इकडे चालले बाबींची पोर चालली पहिले चालत.
गाडी लाव साईडला, इथे साईडला गाडी
कालचं काय, कालचा मी स्कूलला.
मेन वस्ती वाली. थांब रे,
अय्यो भाभी इकडे बघा काय विषय विषय बरा हार्ड केला मी.
रामा मार गया.
ए थांब, मी यांना सोडून येतो.
चला
ही ती ही फोटोची नाही कारण आली ती इथे.
डायरेक्ट
हीच असं होती की नाही ती त्या आईला ती गेली पुढे. बरोबर आधार कार्ड
म्हणा ना आता तुझ्या सोबत
थांब थांब असं थांब.
बाबू बाबू नाही आमचे लावलेले वाट इकडे बघू शकता किती पाणी आलंय ना निघत
बघ तू बघ. तू त्याच सांगते ना आपल्याकडे लगीन झाली का संबंध का ब्रेकअप ही बार आपण इकडे बोलू ले बुक केले बस ना करा जा गप.
हा
चाला नको जा
पाणी थोडं पाणी आला काय
मंदिरात चला.
आलेलं थोडं थोडं आणि इकडे झालेलं आहे संपूर्ण. हे चला रे, तर पाणी संपूर्ण जर बंद नाही झालं पण थोडं थोडं पडतो, बाकी जास्त नाही.
बॅग बंद कर.
बाबू सोडी ना चुकी झाली बाबा, आपले एवढ्या वर्षाचं काय.
मला ना पटा असा.
त्या
अरे आवाज फाटते. अरे आवाज फाटते म्हणजे सांगत होतो तुम्हाला.
आवाज वाटत घशाकडे टाकले. आई जेवलो खावलो आणि बसलोय बाहेर. पका डोका दुखतो गाईस पका. तर बाम गाडीच लावले थोड्यांचे पाणी येला पुरा. इकडे बघा गाईस पक्का डोका दुखतोय. अजून एक शूट बाकी आहे, दोन शूट झाले, तिसरी टेक बाकी आहे आमची. तर बाहेर बसले बघ, डोलेशा पाणी तावरा वायडीस असं असं लावलंय डोक्याला आईला. हा, लाईक करा, शेअर करा. हे बघा पाणी इला डोल्यांशी ज्या आईला. Just guys, blog shooting, blog बोलता आपले व्हिडिओ शूट झाले आणि अजून अर्धी बाकी आहे ती पुढच्या संडेला. म्हणजे पोरांना टाईम नाही सध्या, त्याच्यामुळं पुढं गेले. व्हिडिओ येईल पण जरा थोडी लेट येईल, पण थेट येईल असा. बघायला विसरू नका व्हिडिओ. आता मी जस्ट जेवलो आणि बसलो इथं. तर व्हिडिओ म्हणजे आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा. आणि काही नाही, बस आवराच. भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye guys.